हो, नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलचं नाव आहे कोमल मानवते. तर मी आता बनवणार आहे कांद्याची पात. कांद्याची पात म्हणजे मला खूप आवडते, <laughs> त्यामुळे मी व्हिडिओ टाकते कांद्याचा पात. योगेश आणि त्याचे डॅडी गेलते खाली गाडीचा कवर आणायला, तर आता आले. तर थोडं जेवायला वगैरे बसायचं. तर मी बनवते आता कांद्याची पात आणि चपात्या. तर कमेंटमध्ये सांगा मला कशी बनवली काय वगैरे, कारण ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते ना. तर मी बनवणार आहे मसूर डाळ आणि कांद्याची पात एकत्र, म्हणजे डाळ टाकतात तसं, पण मी मसूर डाळ टाकत असते, कारण मसूर डाळीने खूप छान लागते. <laughs> त्यामुळे मी मसूर डाळ आणि मसूर डाळ कांद्याची पात मला आवडते आणि मसूर डाळ त्यांना आवडते, त्यामुळे मी दोन्ही एकत्रच बनवते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करते. आणि मी असं काही रेसिपी वगैरे म्हणून नाही, फक्त मला आवडते म्हणून मी व्हिडिओ टाकते. चला मग बघून घ्या मी कांद्याची पात बनवते, कशी बनवते काय, ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. बघा कांद्याची पातही मी अशी कट करून घेतली पूर्ण. जास्त मी अशी एवढी पण कट करत नाही, कारण त्याच्यात आपण डाळ टाकतो ना, त्यामुळं थोडी थोडी हे राहते, एवढी बारीक पण नाही थोडी जाड पण नाही. आणि हा एक बारीक कांदा करून घेतला आणि हे टमाटर आणि हे लाल मसाला, हळद, कांदा लसूण मसाला आणि लाल मसाला, हे सगळं हळद, नमक, लाल मसाला आणि कांदा लसूण मसाला असो ना, तो एवढंच घेतलं. आणि ही डाळ मी भिजत टाकली थोडा वेळ, कारण ना लवकर शिजल्या जाते ना, त्यामुळं याच्यामध्ये लवकर शिजते आणि जास्त वेळ लागत नाही भिजत टाकल्यामुळं. ते बघा डाळ मी भिजत घेत टाकली, त्याला मग मी बनवते. आपण बनवून घेऊ. हे बघा डाळ पाणी काढलं डाळीतलं, हे वगैरे मी कांदा वगैरे हे सगळं मी धुवून घेतलं. ते बघा तेल गरम करायला टाकलं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरे आणि मोहरे दोन्ही पण टाकले. आता थोडासा कांदा टाकून घेऊ. कांदा थोडा वेळ मस्त असा वास येतो छान. तर कांदा टाकला, कांद्याला थोडा वेळ भाजू द्यायचं. कांदा टाकला तेलामध्ये आणि थोडंसं त्याला भाजू द्यायचं आणि नंतर मग थोडं त्याच्यात टमाटर टाकून घ्यायचं. गॅस फास्ट राहू द्यायचा थोडा वेळ.
याला थोडा वेळ आता भाजू द्यायचं. हे बघा, कांदा, टमाटर, जिरे, मोहरे हे सगळं मस्त असं भाजून घ्यायचं तेलामध्ये. थोड्या वेळेला भाजून घ्यायचं. कारण मला ना खूप आवडते <laughs> कांद्याची भाजी, खूप म्हणजे खूप. भाजल्याच्या नंतर मग हे मसाला टाकून द्यायचा त्याच्यामध्ये. बघा, असं मस्त असं भाजून घ्यायचं कांदा, टमाटर वगैरे सगळं तेलामध्ये. बघा, कांदा किती मस्त खुसखुशीत झाला आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचं मसाले आपले. मसाले टाकायचे. त्याच्यानंतर मग डाळ टाकायची. डाळ टाकायची. ते याच्यात टाकून द्यायचा कांदा. मस्त असं सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे आता. मस्त असं एकजीव करून घ्यायचं आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. जीव करून घेतल्याच्यानंतर असं थोडंसं असं पाणी टाकत असते मी, कारण ना डाळ शिजल्या जाते. मस्त किती छान वाटायली डाळ कांदा. थोडंसं पाणी टाकलं ना, मस्त असं होतं डाळ कांदा आणि खायला पण खूप छान वाटतं, छान लागतं खायला. पाणी टाकून घेतलं. मसूर डाळ असल्यामुळं पाणी टाकावं लागते, नाही तर पाणी टाकण्याची काहीच गरज नाही, पण डाळ असल्यामुळं मी पाणी टाकत असते थोडंसं. आणि थोडं वेळ झाकून ठेवायचं.
थोडा वेळ झाकून ठेवलं ना, थोडा वेळ झाकून ठेवायचं याला, शिजू द्यायचं. गॅस थोडा वेळ फास्ट लावायचा, नंतर मग थोडा कमी करायचा. चला मग, माझी झाली कांद्याची भाजी. मस्त, म्हणजे असं कमी वेळात खूप छान लागते आणि मसूर डाळ असल्यामुळे खूप छान लागते. थोड्या वेळाला आता असं असं शिजवून घ्यायचं. तोपर्यंत मी बनवते चपाती, कारण माझ्याकडे तीन गॅस असल्यामुळे मला काही वेळ लागत नाही स्वयंपाक बनवायला. एकीकडं भाजी, एकीकडे पोळ्या. दूध नाही, नाही तर दूध गरम करायला होत असे सकाळी सकाळी. रात्रीच दूध आणले, त्याच्यामुळं गरम करून ठेवते मी. तर अशी शिजून हे बघा, मस्त अशी खूप छान दिसते आणि खायला पण खूप चव लागते. आणि कांदा लसूण मसाला आहे ना, त्याने अजून चव येते त्याला, त्याच्यामुळे. चला मग, मी चपात्या बनवून घेते. किती छान अशी भाजी वाटते आणि चपाती हे देते त्यांना जेवायला. बघा, खूप छान अशी भाजी झाली आणि चपाती. एक घ्या जेवून, चला, पाणी आणले. तर आता त्यांना जेवायला दिले गरम गरम. तुम्ही पण या जेवायला.